Ready, start. महाशय, आपले दिनांक 10/4/1976चे पत्र मिळाले. त्यानुसार आपणास खालीलप्रमाणे खुलासा करण्यात येतो की विधेयकामध्ये जमिनीच्या संबंधात दुमाला, भोगवटदार, दुसऱ्या वर्गाची पाटबंधाऱ्याची कामे आणि वरिष्ठ धारक हे शब्दप्रयोग येतात. समितीला असे वाटले की हे विधेयक स्वयंपूर्ण करण्याच्या दृष्टीने त्यामध्येच या शब्दप्रयोगांच्या व्याख्या देण्यात याव्यात. समितीला असेही वाटले की या अधिनियमाच्या प्रयोजनासाठी जिल्हा परिषदांनी नेमावयाचे परिषद अधिकारी हे राज्य शासनाच्या पूर्वमान्यतेने नेमण्यात यावेत आणि या कारणासाठी परिषद अधिकारी या संज्ञेत उचित बदल करण्यात यावा. कार्यकारी अभियंत्याच्या दर्जापेक्षा कमी दर्जा नसणाऱ्या कालवा अधिकाऱ्यास शासकीय राजपत्रातील अधिसूचनेद्वारे कोणतीही जमीन ही कालव्याच्या सिंचन क्षेत्रातील जमीन असल्याचे घोषित करण्याची शक्ती प्रदान करण्यात आली आहे. जमिनीचा धारक किंवा भोगवटदार यांच्या दृष्टीने पाहिले तर कोणतीही जमीन ही कालव्याच्या सिंचन क्षेत्रातील जमीन असल्याचे घोषित करणे ही एक महत्त्वाची बाब आहे, कारण त्यानंतर त्याला आपल्या जमिनीबद्दल किमान पाणीपट्टी द्यावी लागणार असते. म्हणून शासकीय राजपत्रात अधिसूचना देण्याबरोबरच कालवा अधिकाऱ्याने कालव्याच्या सिंचन क्षेत्रात असलेल्या जमिनीच्या धारकांना आणि भोगवटदारांना व्यक्तिगत नोटिसा देखील द्याव्या, अशी तरतूद यामध्ये केलेली आहे. खंडात वर्णन केलेल्या पदनामाव्यतिरिक्त पदनामे असणाऱ्या अधिकाऱ्यांची कालवा अधिकारी म्हणून नियुक्ती होण्याची शक्यता नाकारता येत नाही. वस्तुतः खंडाचे परिशीलन केल्यानंतर असे दिसून येईल की तहसीलदारापेक्षा कमी दर्जा नसणारा महसूल अधिकारी देखील कालवा अधिकाऱ्याच्या प्रवर्गात समाविष्ट केला आहे. शिवाय कंपनी किंवा जिल्हा परिषद ही देखील आपले स्वतःचे कालवा अधिकारी नेमील. विद्यमान खंडामध्ये या गोष्टीची तरतूद नाही. म्हणून शासनाकडून नेमण्यात येतील अशी कोणतीही नवीन पदनामे असणाऱ्या अधिकाऱ्याचा समावेश करण्यासाठी आणि कंपनीकडून किंवा जिल्हा परिषदेकडून केल्या जाणाऱ्या कालवा अधिकाऱ्यांच्या नेमणुकांची तरतूद करण्यासाठी त्यात सुधारणा करण्यात आलेली आहे. कोणत्याही नदीचे, नैसर्गिक मार्गाने वाहणाऱ्या ओढ्याचे किंवा कोणत्याही सरोवराचे किंवा स्थिर पाण्याचा इतर कोणताही नैसर्गिक साठा इत्यादींचे पाणी कोणताही अस्तित्वात असलेला किंवा प्रकल्पित कालवा प्रयोजनासाठी उपयोजित करणे किंवा वापरणे समुचित प्राधिकरणास इष्ट वाटेल तेव्हा राज्य शासनास शासकीय राजपत्रातील अधिसूचनेद्वारे असे घोषित करता येईल की उक्त पाणी उक्त अधिसूचनेत नमूद केलेल्या दिवसानंतर अशा रीतीने उपयोजित केले जाईल किंवा वापरले जाईल अशी तरतूद या खंडात केली आहे. राज्यात कोणत्याही नद्यांवर पाण्याच्या वापरासाठी कोणतेही बांधकाम करण्यावर निर्बंध घालण्याची कोणतीही खास तरतूद यात केलेली नाही. म्हणून असे वाटले की उपखंड 1 व 2 यामध्ये समावेश न होणाऱ्या प्रकरणी कोणत्याही प्रकल्पित कालव्यासाठी असे कोणतेही पाणी वापरण्याची इच्छा असलेल्या व्यक्तींनी असे कोणतेही कालवे बांधून त्यांचा वापर सुरू करण्यापूर्वी राज्य शासनाची पूर्वपरवानगी आवश्यक असेल अशी तरतूद विधेयकात केली जावी. हे उद्दिष्ट नजरेसमोर ठेवून नवीन उपखंडाची भर घालण्यात आलेली आहे. हे आपल्या नजरेस आणू इच्छितो. कळावे. आपला विश्वासू.